नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, महाशिवरात्री 8 मार्च 2024 शुक्रवार रोजी येणार आहे. महाशिवरात्री येईपर्यंत आपण या सेवा जरूर कराव्यात. जेव्हापासून हा व्हिडिओ आपण बघाल तेव्हापासून जरी या सेवेला प्रारंभ केला तरीही चालेल. ही सेवा आपण आपल्या मनापासून विश्वासाने भक्तिभावाने आपण ह्या सेवा करायच्या आहेत. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आपलं आरोग्य चांगलं राहील. कोणतीही विघ्न येणार नाहीत, कोणतेही अडचणी संकटे यावर सहज मात होईल. त्याप्रमाणेच आपल्यावर महादेव प्रसन्न होतील आणि स्वामी समर्थ महाराजांची देखील आपल्यावर कृपा होईल. ही सेवा आपण केव्हाही सुरू करू शकतो, पण जेव्हापासून आपण ही सेवेची सुरुवात कराल तेव्हापासून महाशिवरात्री 8 मार्च शुक्रवारपर्यंत ही सेवा करायची आहे. रोज आपण महादेवांच्या शिवलिंगावर पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. हे तुम्ही घरातल्या शिवलिंगावर अर्पण केली तरी चालतील किंवा महादेव मंदिरात जरी आपण अर्पण केले तरी देखील चालतील. त्यासोबत आपण शिवलिंगावर 11, 21, 51, 108 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. ही देखील आपण घरात केली तरी पण चालेल किंवा आपण ज्यावेळेस आपण मंदिरात जाऊ त्यावेळेस ही बेलपत्र मंदिरातल्या शिवलिंगावर अर्पण केली तरी चालतील. आता आपण नैवेद्याविषयी बोलूया. आपण महादेवांना पंचामृत, दही, दूध तसेच पांढऱ्या रंगाची मिठाई यासारखे नैवेद्य आपण महादेवांना वाटी भरून दाखवू शकतो. त्याचप्रमाणे आपण रोज जर आपल्याला शक्य असेल तर 8 मार्च महाशिवरात्रीपर्यंत आपण महादेवांचे दर्शन रोज मंदिरात जाऊन घेतले तर अतिशय उत्तम ठरते. याबरोबरच आपण रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याबरोबरच श्री स्वामी समर्थ नामाचा देखील जप करायचा आहे. याबरोबरच आपण ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचा देखील 21 वेळा आपण जप करायचा आहे. मैत्रिणींनो, या सेवा जर आपण अतिशय मनापासून मनोभावे अतिशय प्रामाणिकपणे जर आपण या सेवा केल्या तर आपल्याला आपले जे काही इच्छित फळ आहे, ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या नक्कीच महादेव पूर्ण करतील आणि त्याप्रमाणेच आपल्यावर जी काही संकटं असतील, ज्या काही बाधा असतील, जे काही नजरदोष असतील ते नक्कीच दूर होतील. तर मैत्रिणींनो, 8 मार्चपर्यंत आपण या सेवा अतिशय मनोभावे पूर्ण कराव्यात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा.